संपलेलं राजकारण सुरू करण्याचा काहींचा प्रयत्न आहे. अमित साटम यांनी ठाकरे बंधूंवर हल्लाबोल केलाय. मनपाची सत्ता ठाकरे बंधूंकडे गेल्यास रस्त्यांची नावं बदलतील, मुंबईतील प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड होईल अशीही टीका केली आहे.
हे राजकारण हे उबाठावाले करतायत मतांच्या लांगुल चालना करता. आणि जर त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल. आणि त्यामुळे मुंबईकर मोठ्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांनी आपल्या सर्वांकडे पाहतोय. कारण मुंबईसह महाराष्ट्राच्या भोवती घोंगावणाऱ्या या हिरव्या वादळाला परतवण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. मराठीचा मुखवटा पुढे करायचा, चेहरा पुढे करायचा आणि त्याच्या मागून एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे, एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे. आणि ते राजकारण आणि ते षडयंत्र हे मुंबई शहराचा रंग बदलण्याचं षडयंत्र आहे.